हे काय नाव तुमचं?
पंढरीनाथ विश्वनाथ कदम.
हां.
पंढरीनाथ विश्वनाथ कदम.
हां, आलेले आहे. तर ते आपल्याला सविस्तर त्यांची माहिती देतील. तुमच्या मुलाचं नाव सांगा.
योगेश पंढरीनाथ कदम.
बरं बरं.
आणि एक अमोल पंढरीनाथ कदम.
दोन मुलं आहे.
दोन मुलं.
आणि मुलगी?
मुलगी एक मुलगी.
काय नाव तिचं?
जयश्री पंढरीनाथ कदम.
बरं.
तिचं 4 वर्षापूर्वी लग्न श्री सोनवणे साहेब यांनीच वधूवर सूचक केंद्रामधून जमवल्याने ती आज म्हणजे सुखरूप आहे असून तिला एक मुलगा पण आहे आणि आनंदात आहे हा.
आनंदात आहे त्यांचा परिवार.
आणि मी SP office Chhatrapati Sambhajinagar येथे सिनियर क्लर्क असून मला दोन मुलं आहेत. त्यापैकी मला दोन्ही मुलांचं
लग्न करायचे.
नावनोंदणी आपल्या इथंच असं हां, करायचं आहे असं.
हां, करायचं. बरं बरं.
आणि या ठिकाणी 3 मजली घर आहेत मयूरनगरमध्ये N 11मध्ये आणि कन्नडला पण घर असून एक प्लॉट पण आहे. गावाकडं 5 एकर शेती आहे बागायती.
बरं बरं. आणि 3 मजली घर, 5 एकर शेती, कन्नडला एक घर आणि तुम्ही गव्हर्मेंट सर्वंट. हां, आता आता जी मुलगी पाहिजे तिच्या बाबतीत काय अपेक्षा, कशी पाहिजे तुम्हाला?
मुलगी अनुरूप, एक अनुरूप आणि माणसं जरी गरीब असले तर आपल्याला काही त्यांच्याकडून काही अपेक्षा वगैरे काही नाही, फक्त मुलगी वगैरे
लग्न व्यवस्थित करून द्या बस. हं? वैजापूर तालुक्यातील बिलवणी गाव यांचं. बिलवणीचे हे कदम पाटील पोलीस खात्यामध्ये आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. त्यांच्या मोठ्या मुलीचं लग्न आपल्याच इथून जमलं आणि कन्नड तालुक्यातील माळकर म्हणून मुलगा आहे ST वर्कशॉपला, आता त्या मुलासोबत लग्न झालेलं आहे. आज त्यांना एक मुलगा पण आहे आणि अगदी तेही परिवार आनंदात आहे. यांनी आज यांच्या मुलाची नावनोंदणी केली, त्या मुलांनी पण त्यांच्या लहान्या भावाची नावनोंदणी केली. आपलं कार्य चांगलं आहे, विश्वास आहे म्हणून लोक येतात, पैसे भरतात, नावनोंदणी करतात, जातात. आणि आता नावनोंदणी केली म्हणजे सगळ्याचे जमतं का असं नाही. जे जे लोक अपेक्षा कमी करतात त्यांचे लग्न जमतात. आता तुम्हाला जर लग्न जमायचं असेल तर तुम्हाला अपेक्षा कमी करावं लागेल. मुलगी सुंदर पाहिजे, तिच्या वडिलाची परिस्थिती चांगली पाहिजे, लग्न चांगलं करून दिलं म्हणजे असं सर्व गोष्टी भेटत नाही. तर मुलगी माणसं चांगलं असेल, खेड्यातली जरी मुलगी असेल, व्यवस्थित लग्न करून देणार असेल तर काय हरकत आहे?
मध्ये बी करायला तयार आहे.
हां,
साखरपुडे बी करायला तयार आहे.
साखरपुड्याचा असला करायला तयार समजा, काय अडचण नाही. हा विनाकारण जास्त खर्च करून
त्यांनाही खर्चत नको जास्त आपली बी जास्त परेशान आहे, पण त्यांची परेशान नको.
आणि आपणही खर्च हां, तीच बचत झाली तर ती त्यांच्या प्रपंचाला काम आहे. ती विनाकारण खर्च करून काय उपयोग नाही. हं? तर तुमची ही माहिती आपण इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनल टाकले चालेल ना? काय अडचण नाही? हां, बरं बरं. आता ही माहिती टाकू, ज्यांना त्यांची तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा का माझा देऊ?
तुमचं द्या.
हां, बरं बरं. किंवा सांगा तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्यांना आवडते डायरेक्ट.
78 78 75 52 71 33.
हां, ज्यांना त्यांची योग्य वाटली डायरेक्ट.
आणि तुमचं खाली पार्थ वधूवर सूचक.
हां, आणि माझं तर देतोच. माझा नंबर आहे 9403414087. या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. दर रविवारी असे मोठमोठे छोटे छोटे मेळावे घेऊन अनुरूप स्थळ देण्याचं काम करतो. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देतो. शनिवारी मुलामुलींना मार्गदर्शन करतो. लग्न जमण्यात ज्या अडचणी येतात त्यासाठी काय करावं, कसं ॲडजस्टमेंट करावं, हे हे काउन्सिलिंग केलं जातं. आणि रविवारी मुलामुलींची भेटगाठ करून लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. शनिवार रविवार आता नवीन 2025पासून अगदी मोफत सेवेचा लाभ आम्ही देत आहे. ज्यांना हा मोफत सेवेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी मोफत सेवेचा लाभ घ्या. ज्यांना वाटतं आमची पूर्णपणे सर्व्हिस पाहिजे, ग्रुप सुविधा, वेबसाईट सुविधा आणि सगळ्या गोष्टी मध्यस्थी, तर त्यासाठी आमची फी आहे 5,000 रुपये एक वर्षाकरता, 3,000 रुपये 6 महिन्याकरता. जे तुम्हाला योग्य वाटलं ते भरा, रजिस्ट्रेशन करा. निश्चित लग्न जमण्याचा आम्ही प्रयत्न करू. शेवटी योगाचा भाग आहे, भगवंताच्या हातात आहे आणि अशा पद्धतीनं आपलं कार्य आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.